तर गावनिहाय मतदान आपण स्क्रीनवर पाहू शकतो. सर्वप्रथम किल्ले मच्छिंद्रगड गड गडमध्ये जयंत पाटील यांना नऊशे चव्वेचाळीस, निशिकांत दादा यांना सहाशे चौदा, लवंडमाचीमध्ये चारशे एकोणीस, निशिकांत पाटलांना तीनशे बावीस, भवानीनगरमध्ये एक हजार चार विरुद्ध बाराशे छत्तीस, म्हणजे भवानीनगरमध्ये निशिकांत दादा आघाडीवरती आहेत. नंतर बेरडमाची तीनशे चौसष्ट विरुद्ध चारशे पंचावन्न, तिथं देखील निशिकांत दादांना लीड आहे. येडे मच्छिंद्रीमध्ये सतराशे सत्तेचाळीस जयंत पाटील, सोळाशे एकोणऐंशी निशिकांत दादा. कोळे कोळ्यात दोनशे सहासष्ट एकशे चोवीस, दुधारी दुधारीमध्ये सहाशे सोळा सहाशे चौसष्ट, म्हणजे निशिकांत दादांना या गावात अठ्ठेचाळीस मतांचं लीड आहे. त्यानंतर नरसिंहपूर जयंत पाटील बाराशे सत्तावीस, निशिकांत दादा नऊशे एक्क्याऐंशी, बिचूद जयंत पाटील चारशे त्र्याण्णव, निशिकांत दादा तीनशे एकसष्ट, ताकारी तेरा जयंत पाटील तेराशे पासष्ट, निशिकांत पाटील नऊशे एकोणीस, शिरटे बाराशे एकसष्ट विरुद्ध आठशे दहा, खरातवाडी छोटंसं गाव आहे खरातवाडी, तिथं निशिकांत दादांनी आघाडी घेतली चारशे दहा विरुद्ध चारशे चौतीस. त्यानंतर गौंडवाडी तीनशे छप्पन्न विरुद्ध तीनशे सव्वीस, रेठरे हरणाक्ष तेवीसशे सदतीस विरुद्ध तेवीसशे शहाण्णव, म्हणजे रेठरे हरणाक्ष जयंत पाटलांचा गड आहे तिथं निशिकांत दादा आघाडीवर आहे. त्यानंतर बन्नेवाडी तीनशे एकतीस दोनशे पंधरा, साटपेवाडी दोनशे एकोणपन्नास विरुद्ध दोनशे पस्तीस, बहे बह्यात देखील जयंत पाटील यांचा गड आहे, तर देखील त्यांना काठावरचं लीड आहे चौदाशे सेहेचाळीस विरुद्ध चौदाशे, मसुचीवाडी चौदाशे एक हजार एक्केचाळीस विरुद्ध नऊशे छत्तीस, हुबालवाडी नऊशे चव्वेचाळीस विरुद्ध सहाशे चौदा, हरणेवाडी तीनशे बेचाळीस विरुद्ध दोनशे बावन्न, बोरगाव तीन हजार नऊशे अठ्ठावीस विरुद्ध तीन हजार दोनशे चौऱ्याऐंशी. या बोरगावमध्ये मागच्या वेळी छत्तीसशेचं लीड होतं जयंत पाटलांना, ते घटून आता फक्त. त्यानंतर साखराळे सत्तावीसशे सत्तावन्न विरुद्ध अठराशे ब्याऐंशी, जुनेखेड आठशे त्रेसष्ट विरुद्ध आठशे साठ, नवेखेड बाराशे तेहतीस विरुद्ध एक हजार चोपन्न. इस्लामपूर इस्लामपूर शहरानं जयंत पाटील यांना तारलं असं म्हणावं लागेल. जयंत पाटील यांना चोवीस हजार चारशे बारा तर सतरा हजार एकशे ब्याऐंशी निशिकांत दादांना, म्हणजे इस्लामपुरात सात हजार तीनशे मतांचं मताधिक्य आहे, त्यावरच निकाल त्यांच्या बाजूने लागला. जर इस्लामपूरनं इक्वल दिला असतं तर कदाचित निशिकांत दादा थोडक्यात येऊ शकले असते. त्यानंतर शिरगाव सहाशे विरुद्ध आठशे सतरा, निशिकांत दादांनी लीड घेतलंय. वाळवा वाळव्यामध्ये पाच हजार सहाशे चव्वेचाळीस जयंत पाटील यांना तर पाच हजार एकशे एकोणीस निशिकांत दादांना, म्हणजे वाळव्यामध्ये वैभव नायकवडी यांनी जयंत पाटलांना मदत केल्याचं दिसतंय. तुजारपूर सहाशे पंधरा विरुद्ध नऊशे पंच्याऐंशी, निशिकांत दादांनी लीड घेतलंय इथं पण तीनशे सत्तर मतांचं. त्यानंतर अहिरवाडी तीनशे सदतीस विरुद्ध दोनशे पंच्याण्णव, पडवळवाडी आठशे तेवीस विरुद्ध सातशे शहाऐंशी, गाताडवाडी सहाशे एकतीस विरुद्ध पाचशे अठरा, मर्दवाडी सहाशे पंच्याहत्तर विरुद्ध सहाशे एकोणऐंशी, मर्दवाडीत देखील निशिकांत दादांनी लीड घेतलंय. बावची तीन हजार बेचाळीस विरुद्ध चोवीसशे एकोणसत्तर, कृष्णानगर दोन हजार दोनशे सदुसष्ट विरुद्ध दोनशे त्रेसष्ट, घोटखिंडी तेवीसशे पासष्ट विरुद्ध तेवीसशे सहासष्ट, म्हणजे एका मताचं लीड निशिकांत पाटील यांनी घेतलंय. त्यानंतर आष्टा, आष्टा हा जयंत पाटील वैभव शिंदे यांचा बालेकिल्ला, दहा हजार चारशे त्र्याहत्तर जयंत पाटील यांना तर दहा हजार तीनशे ब्याण्णव निशिकांत दादांना, म्हणजे जवळपास पाच ते सहा हजाराचं मताधिक्य तोडलं आहे निशिकांत दादांनी या गावात. त्यानंतर मिरज पश्चिम भागातली जी गावं आहेत त्या तिथली गावनिहाय मतं बघू. मिरजवाडी आठशे एकवीस जयंत पाटील, आठशे तेहतीस निशिकांत दादा. कारंदवाडी तेराशे पन्नास विरुद्ध चौदाशे पंच्याहत्तर निशिकांत दादा. तुंगमध्ये सोळाशे पंच्याहत्तर जयंत पाटील विरुद्ध बावीसशे ऐंशी निशिकांत दादा, म्हणजे सहाशे मतांचं मताधिक्य तुंगमध्ये आहे. पोखर्णी सहाशे चाळीस जयंत पाटील, पाचशे सत्त्याण्णव जय निशिकांत दादा. फाळकेवाडी पाचशे त्र्याऐंशी विरुद्ध सहाशे दहा. भडकंबे एक हजार सत्याऐंशी विरुद्ध आठशे अडतीस. नागाव आठशे एकोणचाळीस विरुद्ध सातशे अडुसष्ट. मौजे डिग्रज चौदाशे शहात्तर विरुद्ध पंधराशे बावीस. काकाजीवाडी आठशे सहा विरुद्ध पाचशे अडुसष्ट. रोजावाडी सातशे तीन विरुद्ध एकशे ब्याण्णव. ढवळी सहाशे नव्वद विरुद्ध नऊशे तेवीस. कसबे डिग्रज तीन हजार नऊशे एकोणपन्नास जयंत पाटील यांना तर निशिकांत दादांना चार हजार सदुसष्ट. म्हणजे कसबे डिग्रजमध्ये निशिकांत दादांचा एवढा मोठा गट देखील नाही आहे. सर्व जे नेते मंडळी आहेत, जयवंतराव नलवडे असतील किंवा इतर सगळे कसबे डिग्रजमधले मातब्बर नेते जयंत पाटील यांच्या बाजूने होते, तरी देखील एकशे अठरा मताचं लीड आहे निशिकांत दादांना. त्यानंतर बागणी, बागणीत देखील लीड निशिकांत दादांना मिळाले पंचवीसशे अठ्ठावन्न विरुद्ध सव्वीसशे एक्क्याण्णव. दुधगाव, दुधगावमध्ये सत्तावीसशे शहाण्णव जयंत पाटील, एकतीसशे चौदा निशिकांत दादा. कोरेगाव एकवीसशे जयंत पाटील, बाराशे ऐंशी निशिकांत दादा. शिगाव तेवीसशे नव्वद जयंत पाटील, दोन हजार तेहतीस निशिकांत दादा. कवठे पिरान एकतीसशे पाच जयंत पाटील, छत्तीसशे एकतीस निशिकांत दादा, म्हणजे पाचशे मतांचं लीड आहे कवठे पिरानमध्ये. सावळवाडी पाचशे सत्तर विरुद्ध सातशे अठ्ठेचाळीस. समडोळी, समडोळीने सर्वात जास्त मताधिक्य निशिकांत दादांना दिले, दोनशे दोन हजार एकशे ब्याऐंशी मतं जयंत पाटील तर दोन हजार आठशे ब्याऐंशी मतं निशिकांत दादा म्हणजे सातशे मतांचं तब्बल लीड निशिकांत दादांना समडोळीत आहे. तर माळवाडीत तीनशे एकोणनव्वद विरुद्ध चारशे सोळा. म्हणजे या गावनिहाय मतदानामध्ये बघितलं असाल की पहिल्यांदाच ह्या दोन हजार चौदा एकोणीस नंतर सतरा ठिकाणी निशिकांत दादांनी आघाडी घेतलेली पाहायला मिळते. दोन हजार नऊच्या परिसीमन आयोगानंतर जी पुनर्रचना झाली त्या त्यामध्ये मिरज पश्चिम भागातली जी मोठी गावं होती म्हणजे तुंगपासून दुधगावपर्यंत, तुंग, कसबे डिग्रज, मौजे डिग्रज, त्यानंतर समडोळी, दुधगाव, कवठी पिरान, माळवाडी, सावळवाडी ही आठ जी गावं आहेत या आठी गावामध्ये निशिकांत दादांना लीड आहे आणि जयंत पाटील हे पाठीमाग आहेत.